निवड करण्यात आली आहे? पर्याय पहा, A Narendra Modi, B Om Birla, C J P Nadda, D Rahul Gandhi. आणि उत्तर आहे बी ओम बिर्ला. पुढचा प्रश्न, राज्यसभा विरोधी पक्षनेते कोण आहेत? पर्याय पाहूयात, A Rahul Gandhi, B Akhilesh Yadav, C Adhir Ranjan Chaudhary, D Mallikarjun Kharge. उत्तर आहे डी मल्लिकार्जुन खरगे. पुढचा प्रश्न, दी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात